संपूर्ण सृष्टीचक्राकडे पाहण्याचा जर प्रयत्न केला तर याच्यामध्ये अनेक प्रकार पाहायला मिळतात, याच्यामध्ये अनेक वर्ग पाहायला मिळतात. भगवंतानं अनेक प्रकारची सृष्टी निर्माण केलेली आहे. या संपूर्ण सृष्टीचं वर्णन श्रीमद भागवतामध्ये करून सांगितलं. हा, भागवतामध्ये जे 10 स्कंध आहेत ना, त्या 10 स्कंधांमध्ये 10 प्रकारची त्या ठिकाणी सृष्टी, सर्ग, त्या ठिकाणी सर्ग विसर्ग लीला वर्णन करून सांगितलं. भगवंतानं विश्व कसं निर्माण केलं, त्या विश्वाची जडणघडण कशी झाली, या सगळ्या गोष्टी बारकाईनं त्यात पाहायला मिळतात. श्रीमद भागवतामध्ये पहिला असणारा जो स्कंध आहे त्या स्कंधाला अधिकार स्कंध म्हणतात, परमात्मा प्राप्तीचा अधिकारी कोण असावा. दुसरा जो स्कंध आहे त्याला साधना स्कंध म्हणतात, परमात्मा प्राप्तीची साधना कशी करावी. आणि त्यानंतर असणारे जे 10 अध्याय 10 स्कंध आहेत त्या प्रत्येक स्कंधामध्ये हे अत्र सर्ग विसर्गस्य स्थानम पोषण होतया मन्वंतरेशानुकथा निरोधो मुक्तिराश्रया अशी 10 लक्षणं वर्णन करून सांगितले. आणि या दशलक्षणांमधून त्या ठिकाणी Maharaj या संपूर्ण सृष्टीचा खेळ पाहायला मिळतो. श्रीमद भागवतामध्ये तो वर्णन करून सांगितला, त्याच्यामध्ये तो उलगडा पाहायला मिळतो. म्हणजे या संपूर्ण विश्वात पाहत असताना एक असणारं अद्वैत स्वरूप असणारं जे ब्रह्मतत्व आहे त्या ब्रह्मतत्वाचा बोध होतो. कारण भागवतामध्ये ज्ञान वर्णन करून सांगितलं, एकादश स्कंद हा ज्ञान प्रधान असणारा स्कंद आहे. त्या स्कंदामध्ये त्या ठिकाणी ज्ञान वर्णन करून सांगितलं. दुसऱ्या स्कंदामध्येच त्या ठिकाणी Maharaj ज्यावेळेला तत्वज्ञान सांगायला सुरुवात झाली आणि त्यावेळेला त्या ठिकाणी चतुश्लोकी भागवताचं वर्णन आलं. आणि या चतुश्लोकी भागवतामध्ये गूढार्थ असणारं ज्ञान भगवंतानं त्या ठिकाणी हंस रूपात येऊन ब्रह्मदेवाला वर्णन करून सांगितलं की या संपूर्ण विश्वामध्ये मी एकटाच व्यापक आहे, मी एकटाच संपूर्ण विश्वात भरलेलो आहे. नव्हे, हे दिसणारं संपूर्ण विश्व आहे हा माझा एकट्याचा खेळ आहे. हे अहमेवा समेवाग्रे नान्यद्यत् सत्सत्परम पश्चादहं यदत्यच्च योवशिष्येत सोऽस्म्यहं ऋतेर्थं यत् प्रतीयेत न प्रतीयेत चात्मनि तद्विद्यादात्मनो माया यथा भासो यथा तमः. फार सुंदर वर्णन आहे Maharaj. भगवंतानं स्वतः ते ज्ञान वर्णन करून सांगितलं, अहमेवा असमेवाग्रे, मीच त्या ठिकाणी सर्वत्र मुळात मध्यात आग्रात मीच भरलेलो आहे. माऊली ज्ञानोबाराय जसं त्या ठिकाणी अमृतानुभवामध्ये वर्णन करून सांगतात, सुरुवातीचे जे 5 श्लोक अमृतानुभवात पाहायला मिळतात त्या श्लोकांमध्ये त्या ठिकाणी हे मूलाग्राय मध्याय मूल मध्याग्र मूर्तय. मौली ज्ञानोबाराय म्हणतात मुलात, अग्रात आणि मध्यात एकच तत्व गच्च भरलेलं आहे आणि तेच तत्व त्यांनी सर्वत्र व्यापक आहे. तेच अनेक रूपानं प्रतीतीला येत आहे. तेच तत्व त्या ठिकाणी पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश या पंचमहाभूतांच्या रूपानं प्रतीतीला येत आहे. तेच निर्गुण निराकार असणारं सच्चिदानंद घन असणारं तत्व, तेच तत्व प्रकृतीच्या रूपानं परिणत झालं. तो प्रियूची प्राणेश्वरी उलथे आवडीचे सरोभरी चारुहारे चारुस्थळी एकांगाच्या. मौली ज्ञानोबाराय वर्णन करून सांगतात अमृतानुभवामध्ये. म्हणजे तो प्रियोची प्राणेश्वरी, तो परमात्माच प्राणेश्वरी झाला, प्रकृती झाला आणि त्या परमात्माने प्रकृतीचा संग झाला आणि या संघातून खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी Maharaj संपूर्ण विश्व निर्माण झालं. या विश्वाला जन्म देणारे ते मायबाप आहेत, त्यांना शिव आणि शक्ती, देव आणि देवी असं माऊली ज्ञानोबाराय म्हणतात. हा, ते वर्णन करून सांगताना असं वर्णन करून सांगतात, हा, ऐसी ये निरुपाधिके जगाची जे जनिके ती वंदिली म्या मुळिके देवो देवी. देव आणि देवी दोघे जण त्या ठिकाणी आहेत जे जगाला जन्म देणारे आहेत. म्हणजे त्यांनी त्या ठिकाणी प्रकृती आणि पुरुषापासून हा संपूर्ण विस्तार पाहायला मिळतो. ब्रह्मा आणि माया त्याला अनेक लोक त्या ठिकाणी म्हणतात, अनेक नावाने अनेक रूपाने त्याला त्या ठिकाणी पाहिलं जातं. आणि मग विश्वरूपी पुत्र निर्माण झाला आणि या विश्वामध्ये अनेक प्रकारच्या घडामोडी निर्माण झाल्या आणि या सगळ्या घडामोडी म्हणजे भगवंताचं खेळणं आहे. तो भगवान या सर्वांमध्ये खेळतो आहे. वास्तविक पाहता तो एकटाच आहे, पण त्याला एकट्याला राहवत नाही म्हणून तो त्या ठिकाणी एकाकीन रमते, श्रुती वर्णन करून सांगते. हा, त्या परमात्म्याला एकट्याला राहवत नाही म्हणून त्यानं अनेकत्व धारण करायचं ठरवलं. म्हणून एकोहम भविष्याम प्रजा एव मी अनेक व्हावं हा संकल्प भगवंताचा निर्माण झाला आणि या संकल्पातून संपूर्ण सृष्टी निर्माण झाली. त्या परमात्म्याला शबलत्व आलं आणि शबलत्व म्हणजे त्याला त्या ठिकाणी सौपाधिक ब्रह्म म्हणू लागले, त्याला ईश्वर असं नाव त्या ठिकाणी पडलं आणि त्या ईश्वरानं त्या ठिकाणी आपल्यापासूनच संपूर्ण जगताला निर्माण केलं. हे जगत निर्माण होत असताना तुम्ही ऐकतात ना सर्वजण, आणि बऱ्याच वेळेला असं सांगितलं की ते डबड्यात खडे घालून खडखड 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 वाजवल्यासारखं होतं, मग ते लोकांच्या डोक्यावरून जातं. हा, पण मला अभंगात प्रवेश करायचा ना, तो अभंग तेव्हाच कळेल जेव्हा मी हे तुमच्या समोर सांगेल. हा महत्वाचा विचार आहे, कारण त्याच्यात पुढे शब्द आला ना जडजीव. हा, मग तो जडजीव कळण्याकरिता हे सगळं कळालं पाहिजे. जडजीव कसा सांगायचा, मग ते सांगण्याकरिता हा सगळा भव सांगावा लागेल. हा त्या ठिकाणी उठा ठेव सर्वांच्या समोर वर्णन करून सांगावं लागेल. लक्षपूर्वक ऐका. भगवंताने हे सगळं निर्माण केलं. शास्त्र असं सांगतं की या संपूर्ण जगतामध्ये परमात्मा अभिन्न निमित्त उपादान कारण आहे. ईश्वर जो आहे ना या संपूर्ण विश्वामध्ये अभिन्न रूपाने राहतो, तोच या संपूर्ण जगताचं निमित्त कारण आहे आणि तोच या संपूर्ण जगताचं उपादान कारण आहे. या जगतामध्ये जर काय पाहिलं, सगळ्याच्या सगळ्या वस्तू तुम्ही पाहाल तर या प्रत्येक पदार्थामध्ये, या कणाकणामध्ये त्या ठिकाणी विठ्ठल परमात्मा पाहायला मिळेल. परमात्म्याशिवाय दुसरं काही त्या ठिकाणी भरलेलं नाही. Maharaj वर्णन करून सांगतात, विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला, आजिम्या दृष्टीने पाहिला विठ्ठलाची विठ्ठलाची. त्याच्यापेक्षा सर्वत्र त्या ठिकाणी मायबाप प्रतीतील येतात. जगद्गुरु तुकोबाराय वर्णन करून सांगतात, हे हा पाहे तिकडे मायबाप विठ्ठल आहे रखुमाई.
विठ्ठल आहे रखुमाई, विठ्ठल आहे रखुमाई.
पाहे तिकडे माय बाप विठ्ठल आहे रखुमाई, विठ्ठल आहे रखुमाई, विठ्ठल आहे रखुमाई. पाहे तिकडे माया बाप विठ्ठल आहे रखुमाई, विठ्ठल आहे रखुमाई, विठ्ठल आहे रखुमाई.
पाहे तिकडे माया बाप विठ्ठल आहे रुक्मिणी, विठ्ठल आहे रखुमाई, विठ्ठल आहे रखुमाई.
पाहे तिकडे मायबाप विठ्ठल आहे रखुमाई. एक परमात्मा सर्वत्र सर्वगत त्या ठिकाणी व्यापक आहे आणि त्या परमात्म्याने त्या ठिकाणी संपूर्ण विश्व निर्माण करायचं ठरवलं, तो निमित्त झालेला आहे आणि तोच उपादान कारण आहे. म्हणून अभिन्न निमित्त उपादान कारण आपल्या त्या ठिकाणी वेदांत शास्त्रामध्ये, उत्तर मीमांसा शास्त्रामध्ये त्या ठिकाणी या तीन कारणांचा स्वीकार केलेला आहे. न्यायशास्त्रकारांना जर विचाराल तर ते 9 कारणं सांगतात. ईश्वर, ईश्वर इच्छा, ईश्वर प्रयत्न, या सगळ्या गोष्टी त्याला पाहायला मिळतात. पण वेदांत शास्त्रामध्ये मात्र या तीन गोष्टी वर्णन करून सांगितल्या. परमात्मा या जगतामध्ये अभिन्न निमित्त उपादान कारण आहे, त्यानं हे विश्व निर्माण केलं.